मोठं स्वागत केलं. स्वागतम वो महाभाग. काही विशेषण वापरलं भगवंतानी, महाभाग. सामान्य भाग्य आणि महाभाग्यात फरक आहे. सामान्य भाग्य लौकिक जगतातल्या वस्तू देईल, अलौकिकता महाभाग्य देत असते, म्हणून त्या महाभाग्यवान आहेत. कारण परमात्म्याने स्पेशल वेळ दिली. एखादा तुम्ही पंतप्रधानांच्या भेटीला गेले, अनपेक्षित आहे, तुम्ही दिल्लीला गेले आणि तुम्हाला वाटलं की आता आपल्याला पंतप्रधानांची भेट घ्यायची, आणि तुम्ही त्यांच्याकडं तुमचं लेटर पाठवलं आणि तिकडून त्यांच्या माणसाने सांगितलं की साहेब तुम्हाला भेटायला तयार आहेत, अनपेक्षित, फक्त तुम्हाला 10 मिनिटाचा वेळ आहे, आणि त्या माणसाबरोबर जर तुम्ही तासभर बोलत असाल तर हे तुमचं महाभाग्य आहे. म्हणजे देशाचा पंतप्रधान किंवा राष्ट्रपती तुम्हाला वेळ देते, हे जर भाग्य असेल तर या ब्रह्मांडाचा नियंता, ब्रह्मांड चालक जर तुमच्यासाठी स्पेशल वेळ काढत असेल तर हे महाभाग्य आहे. गोपींचं महाभाग्य आहे की त्यांच्यासाठी ब्रह्मांड नायकाने वेळ काढलेला आहे. परमात्मा कोणासाठी वेळ काढत नव्हतो, अपवाद आहे. परमात्म्याने स्वतःच्या बापासाठी वेळ नाही काढला. दशरथ मेले पण वेळ नाही काढला, म्हटले नाही मी परत येतो म्हणून, मरू दिलं तसं. पण महाभाग्य कोणाचं? त्या जटायूचं, जो मरतेवेळी भगवंताच्या मांडीवर आहे आणि त्याला पाहतोय, रामनामाचा मंत्र म्हणतोय आणि प्राण सोडतोय. जे भाग्य त्या जटायूला मिळालं, अरे तेवढं भाग्य तर दशरथाला नाही मिळालं. जे भाग्य गोपींना मिळालं ते तर नंद यशोदेला नाही मिळालं. गोपींसाठी स्पेशल वेळ आहे परमात्म्याचा.